योगायोग बघा कसा असतो. आजच अजित पवार आणि शरद पवार ह्या महानगरपालिका निवडणुका एकत्र लढणाऱ्याची घोषणा होते आणि आजच माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी होतं. नाही, विषय माणिकराव कोकाटचा जुना असला तरीसुद्धा तो विषय आजच्याच दिवशी निघणं आणि देवेंद्र फडणवीसांनी जे सूत्रांच्या हवाल्याने माहिती मिळते की माणिकराव कोकाटे यांचं खातं कुणाला द्यायचं, थेट हेच स्टेटमेंट अजित पवारांना करणं, याचा अर्थ फडणवीसांना माणिकराव कोकाटे यांच्या विषयात एक घाव दोन तुकडे करायचेत. एखाद्याचं नशीब कसं असतं ते बघा, किंवा साडेसातीसुद्धा तुम्ही म्हणू शकता. माणिकराव कोकाटे मंत्री झाले तेव्हापासून ते वादात राहिले. अगोदर त्यांच्याकडे असणारं कृषीमंत्री खातं गेलं आणि आता क्रीडामंत्री खातं मिळाल्यानंतर माणिकराव कोकाटे 4-6 महिने शांत होते. वादातही नव्हते, काही अमकधमक बोलतही नव्हते, काही वर खालीही बोलत नव्हते. मात्र तरीही माणिकराव कोकाटे यांच्याभोवती फास टाकले गेले. कायद्यासमोर सगळे सारखे असतात असं माणिकराव कोकाटेंबाबत म्हणणारा एक गट जरी तयार झाला असला तरी माणिकराव कोकाटेंबाबतच हे घडतं हे विशेष नाही का? म्हणजे बघा ना, शिंदे गटाचे मंत्री योगेश कदम, संजय शिरसाट, दादा भुसे, संदीपन भुमरे याच्यापेक्षा अनेक असे लोक आहेत की ज्यांच्या मागे चौकशा सुरू आहेत, कोर्टात प्रकरणे आहेत, खटल्यांवर खटलेत, तारखांवर तारखासुद्धा आहेत. मात्र त्यांना कोणी हात लावायची हिंमत करत नाही. कदाचित अजित पवारांनी शिंदेंइतक्या दिल्लीवाऱ्या केल्या नाही म्हणून माणिकराव कोकाटे नुटी दुसरी विकेट जी आहे ती अजित पवारांच्या मंत्र्यांची पडते का, हा प्रश्न. अजित पवारच का, हा दुसरा प्रश्न. आणि अजित पवार आणि शरद पवार यांचा एकत्रित येण्याचा दिवस आणि माणिकराव कोकाटे यांची विकेट पडण्याचा दिवस सांगतोय, वरवर जे दिसतंय तसं राजकारण अजिबात नाही. आतमधून कोणीतरी 360 डिग्रीमध्ये हे तीनही पक्ष फिरवण्याचं काम करतंय. एक शरद पवारांचा पक्ष, दोन अजित पवारांचा पक्ष, तीन शिंदेंचा पक्ष. नगरपरिषदांच्या निवडणुकांमध्ये 2 तारखेपर्यंत आम्हाला युती टिकवायची आहे असं म्हणणारे रवींद्र चव्हाणांचा सूर नगरपरिषदांच्या निवडणुकांमध्ये बदलला. रात गई बात देवेंद्र फडणवीसांची जर रावणाची लंका अहंकाराने जळी होती, हे शिंदेंच्या स्टेटमेंटनंतर जेव्हा फडणवीसांनी म्हटलं की आपण काय लंकेत राहत नाहीयेत, आपण रामराज्यात राहतोय, फडणवीस आणि शिंदे वॉर्डर दिसून आला. अचानक सगळं काही शांत झालंय. ज्याच्या ज्याच्या लक्षात येतंय त्याच्या लक्षात येईल की मागच्या 15 दिवसांचं राजकारण बदललंय. महायुतीतील नेत्यांची भाषा बदलली, फडणवीसांचा ओरा बदललाय आणि शिंदे एका महत्त्वपूर्ण भूमिकेमध्ये आपली रोल जो आहे तो निभावताना दिसतायत. शिंदेंनी दिल्लीवारी करून शिंदेचा पक्ष शांत केला, मात्र अजित पवारांना ते जमत नाहीये. आणि अजित पवार जे सध्या फडणवीसांची हाजी हाजी करतायत, ते अजित पवार फडणवीसांच्या किंवा भाजपाच्या डोळ्यावर का आलेत? शरद पवार आणि अजित पवारांच्या छुप्या भेटी, छुप्या युती, छुपे चर्चा, छुपे एकमेकांसोबतचे संबंध या सगळ्या गोष्टींवरती एक घाव दोन तुकडे करण्यासाठीच आजचा माणिकराव कोकाटेंरूपी पिक्चर रिलीज केला गेलाय का, हा प्रश्न. सकाळपासून ज्या बातम्या येत आहेत त्या बातम्यांनुसार अटक वॉरंट जारी झालंय. कोणत्याही क्षणी माणिकराव कोकाटेंना अटक होऊ शकते. माणिकराव कोकाटे लीलावती रुग्णालयात दाखल झालेत. माणिकराव कोकाटे 11व्या मजल्यावर आहेत. या सगळ्या बातम्यांमध्ये मात्र दुसरीकडून आरोप असाही होतोय की माणिकराव कोकाटेंना अभय देणारे, लपवणारे पोलीसच आहेत. या सगळ्या भूमिकांमध्ये प्रकाश आंबेडकरांची भूमिका महत्त्वाची आहे.
जर एखाद्या वेळी जर तुम्हाला न्यायालयाने 2 वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावली असेल तर तुम्हाला ना जिल्हा परिषद, ना नगर परिषद, ना महानगरपालिका, ना विधानसभा, ना लोकसभा, ना मंत्रिपद, कुठलंही सदस्य राहता येत नाही. आणि विधिमंडळ याही वेळी माणिकराव कोकाटे यांच्याबाबत म्हणतायत की आम्हाला कोर्टाने काय आदेश दिलेत आणि काय म्हटलंय याची माहितीच नाही. ठीक आहे, 1-2 दिवस जो आहे तो पिक्चर थोपवला जाईल किंवा रिलीजची डेट थांबवली जाईल, पण पुन्हा एकदा सुरी ही माणिकराव कोकाटेंच्या मानेवर. सुरी माणिकराव कोकाटे यांच्या मानेवर असली तरी एका दगडा अडून दोन पक्षी उडवण्याचा कार्यक्रम होतोय. ते म्हणजे अजित पवार, शरद पवार आणि अजित पवार एकत्रित येत आहेत, त्यांच्या भेटीघाटी होत आहेत, चर्चा होत आहेत. आपल्याला प्रश्न तेव्हाही होता, फडणवीस हे चालून कसं घेतात? दोन्ही पवार जर एकत्र येत असताल तर फडणवीसांना काही अडचण नको नको होती, पण त्या व्यतिरिक्त दोन्ही पवार एकत्र येऊन काही तिसरा डाव टाकत होते का? आणि याची कुणकुण भाजपापर्यंत गेलेली होती का? आणि त्यामुळे जोपर्यंत यांच्या भेटीघाटी चालू आहेत किंवा जोपर्यंत यांची स्क्रिप्ट्स तयार होती तोपर्यंत होऊ द्या, जेव्हा स्क्रिप्टचा शेवट करण्याची वेळ येईल तेव्हाच आपण ओपन व्हायचं, किंवा स्क्रिप्ट जोपर्यंत लोकांना समजत नाही, बाहेर येत नाही, तोपर्यंत दोन्हीही काका पुतण्यांच्या भेटीवर काही बोलायचंच नाही, हे भाजपचं ठरवलं होतं का? एकामागून एक सगळे सध्याच्या घडीला प्रश्न आहेत. अजित पवारांची सध्याची झालेली परिस्थिती म्हणजे आधी धनंजय मुंडेचा राजीनामा, आता माणिकराव कोकाटे राजीनाम्याच्या वाट्यावर असले आणि अजून कोणी तिसरा व्यक्ती निशाण्यावर येऊ शकता. हे फक्त अजित पवारांमतच का? पवारांना खेळ कळला होता का? म्हणूनच पवार अजित पवारांसोबत खुल्यापणाने जात नव्हते का? आणि आता नेमका महानगरपालिका जाहीर झाल्यानंतर पवारांना पडद्यामागचा रोल आपला जो आहे तो समोर आणावा लागला आणि म्हणून खोडावर घाव फडणवीसांनी घातला का? प्रश्न आहेत. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.